मिरज तालुक्यातील नांद्रे प्राथमिक विद्यालयात आनंददायी शनिवार अंतर्गत इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी भाजी भाकरी दिवस उपक्रम मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी शिक्षकांच्या पुढाकाराने फास्ट फूड विरोधात मुलांमध्ये जागृती करण्यात आली. गेल्या काही वर्षात लहान मुलांमध्ये फास्ट फूड खाण्याचे प्रमाण वाढले आहे. घरात आणि शाळेतसुद्धा मुले फास्ट फूडवर ताव मारताना दिसतात. मात्र अशा फास्ट फूड आहारामुळे लहान मुलांच्या शरीरावर दुष्परिणाम होत असल्याचे दिसून येत आहे. त्यामध्ये प्रामुख्याने भुकेच्या समस्या, अपचन, पोटाचे, आतड्याचे विकार अशा अनेक व्याधी लहान मुलांना होत आहेत. याचे प्रमुख कारण म्हणजे आहारामध्ये पौष्टिक अन्नाचा अभाव होय. यावर उपाय म्हणून रयत शिक्षण संस्थेच्या नांद्रे प्राथमिक विद्यालयात आनंददायी शनिवार अंतर्गत भाजी भाकरी दिवस हा नाविन्यपूर्ण उपक्रम साजरा करण्यात आला. विद्यालयाच्या प्रांगणात इयत्ता चौथीच्या वर्गातील चिमुकल्या लेकरांनी स्वतः 3 विटांची चूल मांडून ती पेटवण्यापासून तर त्यावरती भाजी भाकरी बनवण्याचा निखळ आनंद लुटला. आई हा पहिला गुरु तर गुरु ही दुसरी आई असते. याप्रमाणे कायम ज्ञानदानाचे कार्य करणाऱ्या शिक्षिका सौ PR माळी, सौ VB कोळी, सौ JR Fakir, सौ AS Sakale यांनी आज माय होऊन या लेकरांना स्वयंपाक करण्याची प्रत्यक्षात शिकवण दिली. आजच्या भाजी भाकरीची लज्जत काय न्यारीच म्हणत चिमुकल्यांनी त्यावरती आवडीने ताव मारला. भाजी भाकरी दिवस ही संकल्पना मुलांना आवडली आहे. मुले आनंदाने यात सहभागी झाली. पालकांचेही प्रोत्साहन मिळाले. मुलांचे शैक्षणिक भविष्य शिक्षकांच्या हाती आहे. ते कर्तव्य म्हणून आम्ही प्रामाणिकपणे निभावत आहोत. त्याचबरोबर मुलांच्या आरोग्याची काळजीही महत्त्वाची आहे. त्यासाठी आम्ही हा छोटासा प्रयोग केला आहे, अशी माहिती JA Admute मुख्याध्यापक यांनी दिली. ज्वारी, बाजरी, नाचणी, तांदळाची भाकरी खाल्ल्याने शरीराला आवश्यक कार्बोदके, प्रथिने मिळतात. हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढते. कॅल्शियम, आयर्न, मॅग्नेशियम मोठ्या प्रमाणावर मिळते. हाडे मजबूत होतात, रक्तपेशी वाढतात व शरीराची वाढ झपाट्याने होते. रोगप्रतिकारक शक्ती झपाट्याने वाढून शरीर सदृढ आणि तंदुरुस्त राहते, असे सांगून विद्यार्थ्यांच्यामध्ये जागृती निर्माण केली.
झाली चार चौथी तुमच्या मागणं तुमच्या आपली आहे तर आणून दिलाय परत. अगं आग लागलं कशाला फुकायला?
गोळा कर. असं असं गोळा कर त्याच्यात. थाप आता ते. घे, पीठ घे खाली. पीठ खाली टाकायचं जरा. टाक जास्त आणि जरा. हा, ठेव त्याच्यावर गोळा. हाताला जरा लावून घे पीठ. पीठ हाताला लावून घे जरा. हे हात लावायचे इथे एक. हा, थाप. पीठ घ्यायचं जरा आणि चिटकाय लागलं की हाताला लावून घ्यायचं आणि शिस्तीत थापायचं. थाप. पीठ घ्या आणि जरा चिटकाय लागलं की पीठ घ्यायचं. शिस्तीत साईडनं थापायचं इथं, असं असं थापायचं इथं साईडनं. हे असं पीठ घ्यायचं आणि शिस्तीत असं साईडनं थापायचं, जाड होत नाही. थाप असं असं हळूहळू शिस्तीत थाप. चिटकाय लागलं की हात पीठ घालायचं, पिठात हात घालायचं. पिठात हात घाल. पीठ लाव जरा हाताला. हा, हळूहळू थाप थाप थाप, असं साईडनं थापायचं.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma Steel Industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.